पहिल्याच दिवशी महापालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी घेतला महापालिकेत आढावा बैठक. महापालिकेच्या विविध विभागाची घेतली माहिती. पाणी पुरवठा, ड्रेनेज, स्वच्छता, रस्ते, आरोग्य व शिक्षण अशा विषयास प्राधान्य द्या, नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे. सोलापूर महानगरपालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आज मीटिंग हॉल इथं सर्व विभागातील अधिकारी यांची बैठक घेऊन महापालिकेच्या कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी महापालिकेतील व स्मार्ट सिटीच्या माध्यमातून राबवण्यात आलेल्या विविध प्रकल्प तसेच उजनी ते सोलापूर दुहेरी पाईपलाईनचा सद्यस्थितीचा कामाचा आढावा, अमृत योजना, मलशुद्धीकरण प्रक्रिया, केंद्र शासन पुरस्कृत एन ए सी ए पीच्या माध्यमातून झालेल्या कामाचा आढावा, रमाई आवास योजना, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजना, शहरातील पाणी पुरवठा, लाईट विभाग, रस्ते, ड्रेनेज, घन कचरा विभाग, आरोग्य विभाग, अग्निशामक विभाग, अमृत योजना, उद्यान विभाग, पर्यावरण विभाग संदर्भातील माहिती तसेच सोलापूर महानगरपालिका व स्मार्ट सिटीच्या माध्यमातून कमांड अँड कंट्रोल सेंटर उभारणी करण्यात आली असून त्यामध्ये शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी व सुरक्षिततेसाठी संपूर्ण शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर देखरेख व नियंत्रण करणे कामी इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरच्या नियंत्रण कक्ष, स्काडा प्रणाली, घंटागाडी रूट मॅप, शहरातील सीसीटीव्ही, सुरक्षा यंत्रणा, पाणी पुरवठा वितरणाच्या कामकाजाची सुरुवात आहे. शहरात स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही, एलईडी दिवे, कचरा संकलन केंद्राच्या गाड्या, पाणी पुरवठा वितरण प्रणाली व स्काडा प्रणाली तसेच ड्रेनेजबाबत तक्रारी, अग्निशामक विभाग, आपत्ती व्यवस्थापन आदी संदर्भात माहिती घेतली.